ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
मला मंत्री करा अन्यथा, सदाभाऊ खोत यांचा भाजपला सूचक इशारा. गावाकडच्या नेतृत्व करणाऱ्या घटक पक्षांचे प्रतिबिंब मंत्रिमंडळात विस्तारात उमटलं पाहिजे आणि घटक पक्षांना सन्मान दिला पाहिजे, अन्यथा आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि आमच्यामध्ये नाराजीची भावना पसरेल, असं सूचक इशारा सदाभाऊ खोत यांनी भाजपला दिला आहे. नुकतीच नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली आहे. तर या मोदी थ्री पॉईंट झिरो कॅबिनेटचं अधिकृतपणे खातेवाटप जाहीर करण्यात आलं आहे. मोदींच्या कॅबिनेटच्या शपथविधीला एक दिवस होत नाही तर काही नेत्यांकडून नाराजी व्यक्त केली जात असल्याचे पाहायला मिळत आहे. अशातच राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात आम्हालाही स्थान द्या अशी मागणी रयत क्रांती संघटनेचे माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी केली आहे. गावाकडच्या नेतृत्व करणाऱ्या घटक पक्षांचे प्रतिबिंब मंत्रिमंडळात विस्तारात उमटलं पाहिजे आणि घटक पक्षांना सन्मान दिला पाहिजे, अन्यथा आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि आमच्यामध्ये नाराजीची भावना पसरेल असं सूचक इशारा सदाभाऊ खोत यांनी भाजपला दिला आहे. तसेच आयाराम गयारामांचे लाड किती पुरवावे याला निर्बंध असणे गरजेचे आहे असा सल्ला देखील सदाभाऊ खोत यांनी भाजपला दिला आहे.
क्रांती संघटनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे. महाविकास आघाडी सरकारच्या विरोधामध्ये आमचे कार्यकर्ते शेतकऱ्याच्या प्रश्नावरती लढले, तुरुंगामध्ये गेले, अंगावरती गुन्हे घेतले. आणि निश्चितच भविष्य काळामध्ये विधानसभेला सामोरे जात असताना जे छोटे घटक पक्ष आहेत त्यांना सन्मानजनक वागणूक देणं अत्यंत गरजेचं आहे. एकंदरीत या निवडणुकीमध्ये आपल्याला स्पष्ट जाणवलं की आयाराम गयाराम यांचे लाड किती पुरवावे यालाही कुठंतरी थोडंसं आता निर्बंध असणं अत्यंत गरजेचं आहे. दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाबरोबर रासप असेल, शिवसंग्राम असेल किंवा रयत क्रांती संघटना असेल, आम्ही छोटे पक्ष होतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया होती. आम्ही महाराष्ट्रामध्ये सत्ता आणली. दोन हजार एकोणीसला सुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर होतो.
कारण आम्ही विस्थापितांची बाजू घेऊन या ठिकाणी लढाई लढत असतो, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आम्ही लढत असतो, वाडा विरुद्ध गावगाडा आम्ही गावगाड्याच्या बाजूने लढत असतो. आणि म्हणून निश्चितपणानं येणाऱ्या विधानसभेला गावगाडा आणि विस्थापित सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार यांचंही नेतृत्व प्रतिबिंब आम्ही करत असतो आणि त्यांचं प्रतिबिंब हे येणाऱ्या विस्तारामध्ये उमटलं पाहिजे आणि निश्चितपणानं तो सन्मान घटक पक्षांना देणं अत्यंत गरजेचं आहे. वाडे जर आपण जपत राहिलो तर निश्चितपणानं आमचेही कार्यकर्ते मग फक्त लढाईपुरते आहेत काही भावना निर्माण होती, आमच्याही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नैराश्य निर्माण होतं, ते होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे. कारण हातकणंगले लोकसभा मतदारसंघ गेल्यावेळी सुद्धा मोठ्या ताकदीनं आम्ही या ठिकाणी विजय मिळवला, यावेळी सुद्धा आम्ही विजय मिळवला. प्रामाणिकपणानं आम्ही महायुतीमध्ये काम करत आलेलो आहोत. आमच्याही कार्यकर्त्यांच्या भावना आता जाणून घेतल्या पाहिजे, त्या ही माझी आता अपेक्षा आहे.